Hello everyone, welcome back to new vlog. तर गाईज, हा व्हिडिओ खूप अ, आधीचा आहे, सप्टेंबरमधला आहे, पण मी आत्ता पोस्ट करते. हा आहे आमचा फ्रेंड अनिकेत, जो की कधी कधीच येत असतो. बाकीचे फ्रेंड तर असतातच. सो याला माहीत नव्हतं की माझ्याकडे एक गोप्रो आहे. त्याला माहीत झालं, मग तो मला बोलला की द्या मला. अ, तर त्यानेही त्याची बाईक आहे आणि हा अमोल आहे. अमोल त्याची बाईक चालवत होता. तर दोघं जण जस्ट टेस्टिंग करत होते की कसा आहे कॅमेरा. तर अनिकेत मला बोलला की अ, मला बाहेर जायचं आहे, पण ठीक आहे बोलला, मी अ, हे घेतलं आहे. त्याने आयफोन ऑर्डर केलेला वाटतं, नाहीतर तो कॅमेरा घेऊन कुठेतरी जाणार होता फिरायला. आणि आम्ही सगळे निघालेलो आहे असंच अ, फिरायला. फिरायला म्हणजे अ, विकास जो आहे तो गेलेला होता मुंबईला आणि त्याच्यामुळे त्याला येण्यासाठी टाईम होणार होता, म्हणजे साडेदहा पावणे अकरा वाजणार होते. सो आम्ही तोपर्यंत टाइमपास करत होतो, कारण आम्हाला टू व्हीलरवर जायचं नव्हतं. थंडी वाजत होती, मध्येच पाऊस पण आला असता, त्यामुळे त्यामुळे आम्ही त्याचा वेट करत असंच इकडे तिकडे फिरत होतो. कॅमेरा आहे अनिकेतकडे आणि आमच्याकडे तीन हा तीन गाड्या होत्या स्कूटी. तर अ, माझं तर शूट झालंच नाही आहे. तर आम्ही असंच इकडे तिकडे तिकडे फिरत, तीन नाही सॉरी चार चार, शुभम आणि त्यांची पण टाइमपास केला. त्यानंतर मग ज्या वेळेस विकास आला त्यावेळेस आम्ही सगळे गेलो अ, साईदीपला, जे की पळस्पे फाट्याला आहे. तिथे नॉनव्हेज एकदम बेस्ट भेटतं. नॉनव्हेज म्हणण्यापेक्षा सी फूड सी फूड मला तिथलं आवडतं. सो आम्ही सगळ्यांनी तिथे बर्थडे पार्टी सेलिब्रेट करायचं ठरवलं. आमच्या ॲक्च्युली तिघांचे बर्थडे सप्टेंबरमध्ये असतात, मी, दर्शना आणि प्रथमेश. सो आम्ही तिघांनीही एकत्र बर्थडे सेलिब्रेट करायचं ठरवलं. सेलिब्रेट म्हणजे पार्टी द्यायचं ठरवलेलं. सो बस तेच होतं आमचं गेट टुगेदर. आणि मग चला बघूया, आता आम्ही पोहोचणारच आहे. पोहोचणार म्हणजे
प्रथमेश, एक मिनिट इकडे बघ. ह्यानेच उशीर केलाय आणि खूप टाइम खूप टाइम लावला.
टेन्शन मध्ये बाळा.
आमच्यापेक्षा लवकर निघाले होते, लेट आले. एक स्टॉप झालाय मध्ये, स्टॉप झालाय. हे प्रूफ आहे आपल्याकडे आता.
बाय, तू कॅमेरा आपल्याकडे पाहिजे होता माहितीये, आपण स्टॉप नाही घेतलं दाखवायला.
फिश मध्ये बघा, फिश खाली आहे, खाली खाली.
मध्ये
सो फ्रेंड्स, इथे जे आहेत व्हाईट शर्टवाले ते आहेत विकास उंबरकर आणि इथे ते ऑर्डर देत आहेत आणि इथे आहे अजय. हे सगळे ऑर्डर वगैरे देत होते आणि ट्रस्ट मी गाईज, इतकी जास्त ह्यांनी ऑर्डर दिली ना, मला वाटलं की ठीक आहे नॉर्मल काहीतरी देतील, बट नाही, साडे नऊ हजार रुपये बिल झालं, जे की मला आणि दर्शनाला आणि प्रथमेशला पे करावं लागलं. बट तिघांमध्ये होतं त्यामुळे ठीक आहे, एकट्यावर असतो तर किती जास्त लोड आला असता. यांनी दबा दबा की मस्त पार्टी केली. सो खूप मजा आली. आणि अ, त्याच्यानंतर मग आम्ही सगळे केकसाठी शोधत फिरलेलो आहे. आम्ही हॉटेललाच लेट आलो म्हटल्यावरती आमचं लेट सगळं झालं आणि त्यामुळे आम्हाला केक कुठेही भेटला नाही आहे. तर पुढे काय होतंय ते तुम्ही बघा.
येता जाता आलोय तसेच जायचं आहे की
बापाचं लग्न आहे ना. काय बस.
शुभम देतोय.
मावशी आणि घेते.
ओके.
हा विकास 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 विकास.
बर्थडे गर्ल आहे.
बर्थडे गर्ल.
लवकर बसू. आम्ही थांबलो ना, आमच्या मागं थांबा. केकचं दुकान जर दिसलं तर आम्ही थांबतो.
कॅमेरा तुझ्याकडे.
आतमध्ये जायला केक घ्यायला पनवेल जायला लागतं आपल्याला. पळस्पे हॉटेलला, पळस्पे हॉटेलला कुठं भेटलं तर बघू.
ह्याच रोडला बघ कुठे.
पळस्पे हॉटेल.
मग आम्ही थांबू.
मी कॅमेरा तर माझ्या ताब्यात घेतला, पण मला माहीतच नव्हतं की व्हिडिओ ऑन आहे, तर त्यामुळे असं शूट होऊन गेला. आणि मी, विकास, त्यांची वाईफ आणि दर्शन आम्ही चौघं एका गाडीत होतो आणि बाकीचे बॉईज जे आहेत ते शुभमच्या कारमध्ये होते. आम्ही सगळे आता पनवेलला चाललो आहे, कारण पनवेलला आम्ही केक शॉप बघतोय. आम्हाला कुठलंही पे केक शॉप जे आहे ते ओपन भेटलं नाही, कारण रात्रीचे I think एक ते दीड वाजले असावेत आणि त्यामुळे आम्हाला एकही भेटलं नाही. यार रात्री ना फ्रेंडसोबत फिरायला खूप मज्जा येते आणि त्यात जर असा मोठा ग्रुप असेल ना तर तर भाई तुम्ही लकी आहे, खूप मज्जा येते. बस यार सगळेजण ना लवकर लवकर फिरायचा प्लॅन करत नाही.
मला वाटतच नाही हा पिझ्झा वाटतोय. पिझ्झा आणलाय.
पिझ्झाच आता ऑप्शन नाही म्हणून.
वा.
आमले आहे अशी कामं तूच करू शकतो.
काय ऑप्शन आणलाय?
हॅशटॅग दुकानदार.
अरे
चोको लावा.
लावा चॉको.
गाईस, पर्याय नव्हता म्हणून चोको लावा आणलाय यांनी बघा.
उघडा ना.
तिकडे तिकडे रस्त्यात
मीच उघडू काय?
वा वा.
चला चला चला.
चमचे आणले आहेत आम्ही.
वा.
एक नवरा बायकोला देतो बसू.
इथे दोघं आहेत.
यातलं एक आमचं आहे.
ते पण सातच भेटले.
नाही, तसं नाही म्हणायचं. एक तुमचं आहे, बाकी सगळं आमचं आहे.
अच्छा, एक त्या दोघांचा, बाकी आपला.
कशी आठ
जे कपल लोक आहेत त्यांनी दोघात एक एक खा.
हा. बरोबर आहे.
जे कपल आहे म्हणे त्यांनी दोघात एक खा.
हे घ्या.
म्हणजे किती बॅलन्स राहत आहे.
थांबा, ती आली जुडी आली, थांबा.
ए, झोपाय तिथे गाडी दोन मिनिटाचं काम.
हे काय चाललंय?
Happy birthday.
रात्रीचे लोक.
कशा लोक काय नाही लोक.
आणि त्या लोकांना झोप नाही का लागली?
वॉचमॅन घाबरून बसला.
होशियार.
प्रथमेश फायर आहे आज.
मग ते काठी पण मारलं.
जाशील ना घरी लगा? नाही तर आपलं माझ्या घरी जाऊन झोप.
स्टार्ट.
हे काढू काय? नको नको, काढू नको.
आपल्याला बॉक्स कशा तरी आपण.
लाईट लावू, लाईट ही लाईट.
एवढा मोठा लाईट आहे.
आमची लाईट बघा किती मोठी.
हा ना ते.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Darshana, happy birthday to you, may फोटो काढा.
मी खाणार, मी खाणार. नाही, तुला देते. हम्म.
हे तिकडे बघ सगळ्यांनी, इथे बघा.
येडे बाबा.
याला काय?
एकच आणला होय चमचा
ए, लाईट टाकलो इकडे.
एकच चमच आणला.
आहे तिथं.
नाही, आहे चम्मच.
अरे अरे, बर्थडे गर्लने आधी खायचं.
अरे, हे काय चमच आहे?
मी खाल्लं. हे कसं दाखवायचं का ग?
ते काय नाही.
चालेल, तू कुठं कुठं सांगत होतास, जो जो डेल्टाची तेच भेटेल.
मी घेते. काय? आम्ही पण अरे नेटवर खूप सर्च केलं, पण आम्हाला भेटलाच नाही. काय करणार?
कुठली?
मी तर पोरगीला विचारलं, येतेस का? केक देऊन परत सोडतो तुला मी घरी नेऊन. गेला येतो, सोडायला येतो.